नमस्कार मित्रांनो, मी तुमच्यासाठी आणखीन एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. काय झालं, 4-5 दिवस झाला आईसोबत टाईम भेटत नव्हता मला कामामुळं. तर आज आलो होतो आणि माझं डोकं पण दुखत होतं. तर आईला म्हणलं, आई थोडी मालिश कर, आणि मालिश करता करता वेळेस एखादं गाणं होते. तर आईला अशी विनंती करतोय की एखादा बहिणाबाई चौधरीचं एखादं नाही का, लोक सगळे म्हणतात की बाबा तुमच्या आईचा आवाज बहिणाबाई चौधरीसारखा आहे, पण मी पण म्हणतो तिच्या प्रत्येक शब्दात, तिच्या प्रत्येक ओवीत, तिच्या गाण्यात मला झोपवण्याची ताकद आहे. मलाच काय, समोरच्या डोळ्यात कसं पाणी आणायचं ना, ते आमच्या आईकडून शिकायला पाहिजे. तर आई, एखादं होते गाणं कोणती म्हणती, चल मग मालिश करता.
अरे अगं, लय गरमी व्हायली, कवाड उघड.
उघड अगोदरच आहे.
करू का?
कर चालू, करतो.
चालूच आहे.
कोणतं म्हणू ते? चिमणी खोप्यामध्ये खोपा त्या चालीवर म्हणू का?
म्हण. तू ऐकू काय झाले मग.
एका मेहुण्यावर म्हणते, बहिणीवर म्हणते काही, हा? काही जावयावर म्हणते, मग पुढं चालू.
बरं, म्हण.
सडा माया सावळ्याला याला इंगोलीचा वादा. अग सडा माया सावळ्याला याला इंगोलीचा वादा. पाठीची गगवळण घरी चाराची राधा.
वा.
पाठीची गगवळण घरी चाराची राधा.
वा.
आणि साडा माया सावळ्याच्या याच्या उशीवर मोरा.
वा.
साडा माया सावळ्याच्या याच्या उशीवर मोरा. आणि पाठीची गगवळण मैनालाई कारागीर, मैनालाई कारागीर.
वा रे वा.
मैनालाई कारागीर, मैना है कारागीर. साडू म्हणजे बहिणीचा नवरा असते, त्याला म्हणतात साडू. साडू म्हणजे मेहुणा असते.
बाई तर पुढची बस. हा.
कोण्या बी बहिणीनं बहिणीच्या नवऱ्यासाठी गाणं म्हणायला पाहिजेत असं. साडा मया सावळ्याला याला नटायाची सवा.
वा.
साडा मया सावळ्याला याला नटायाची सवा. पाठीची गगवळण इज चौकात लव, इज चौकात लव. इज चौकात लव, इज म्हणजे ते किती जर फिरून आला तर ही तांब्या भरून घ्यायला उभीच्या उभीच राहते दरुजात.
हा.
त्याला म्हणतात चौक.
बाई, बोल नको इकडे. हा. पुढं.
आणि त्या जावई सावळा. आता एक जावयावर म्हणते हा, तीन कडेच.
वा. बर.
आय जावई सावळा मया कंठीचा वळा, मया कंठीचा वळा, नेन त्या मैनाचा रंग राधाचा पिवळा,
तिकडून बाहेर रे हे बाहेर.
वा.
नेन त्या ग मैनाचा रंग राधाचा पिवळा. आणि त्या जावाई सावळा, आणि त्या जावाई सावळा खुटीचा ग पिवळा शेला, आणि नेन त्या ग मैनान चढ जावयावर केला, चढ जावयावर केला, चढ जावयावर केला, चढ जावयावर केला. जावयाचा कलर सावळा होता आणि मैनाचा कलर पिवळा होता, त्याच्यामुळं अग ह्या जावाई सावळा खुटीचा न पिवळा सेला, तन्या मह्या मैनान चढ जावयावर केला, चढ जावयावर केला.
हा. वा. परत.
असं जावाई सावळा, असं जावाई सावळा, सावळ्या ग जावयाला याला नटायाची सवय, नेनती ग मैना माझी इज चौकात लव, इज चौकात लव,
नाही. वा रे वा.
इज चौकात लव, इज चौकात लव. आणि इतक्या ग पराईत मलाही नाही व्हाई, इतक्या ग पराईत मलाही नाही व्हाई, खरं सांग माय बाई सुन कशी वागवाई, सुन कशी वागवावी. लेक विचारती मायला काऊन तर ती लवकरच हिनी भाई येतात म्हणून.
थांब थांब थांब. काय
हा, काय विचारते?
लेक म्हणती सांग माय म्हणती सून कशी वागवायची ते.
कसं काय लागलं तुम्ही आता तुम्ही
बाई बोल नको. हा.
एखादी लेक भांडणं करून सून वाट्या लावती आणि एखादी माय म्हणती अगं असं करू नको म्हणती, सुनाला चांगलं वागवायचं, नवीन ढोर आहे ते सांभाळून घ्यायचं असं म्हणते.
तिकडे भर हे भरलं.
हा.
पक्की भरणार आहे मी लय भराल.
बाई शांत बस.
हां.
आणि इथं क्या ग पराईत मलाई नाही व्हाई, खरं सांगा माये बाई, सुन कशी वागवाई, सुन कशी वागवावी, सुन कशी वागवावी, सुन कशी वागवावी. सासूच्या या बोलणीचा मला नील राग आला, सासूच्या या बोलणीचा राग मला नील आला. काय सांगू येडे तुला, कड खांदी वागविला, कड खांदी वागविला, लहानाचा मोठा केला, कड खांदी वागविला. किती दुःख या जीवाला पाना अमृताचा दिला, किती दुःख या जीवाला पाना अमृताचा दिला. तू ग बोला नको मला, तू तर घुरगावू नको मला. कड खांदी वागविला, कड खांदी वागविला, कड खांदी वागविला, कड खांदी वागविला. अति देवाजीना दिली संपत ती घ्या दिया, मला देवाजीना दिली संपत ती घ्या दिया. पोटी पुत्र राज पाह्या, पाठी बंधू गवा जाया, पाठी बंधू गवा जाया.
वा रे वा.
पोटी पुत्र राज पाह्यान, पाठी बंधू गावा जाया. किती मिनिटाचं झालंय?
मित्रांनो, हा व्हिडिओ आईनं मनातून तिच्या हृदयातून जे निघालेले ते स्वर आहेत, त्याचा जो आवाज आहे, तर खरंच हा एकदम खतरनाक आवाज आहे तिचा. काहीतरी असं जीवाला असं काळजाला छिद्र पाडून जाणारा आवाज आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या यूट्यूबला सबस्क्राईब करा. धन्यवाद.